नमस्कार, Prakash on Basics आपलं स्वागत आहे. मी प्रकाश जोग आणि आपण रंगांबद्दल चर्चा करत होतो. रंगांची दुनिया अनुभवायला छान, पण समजायला कठीण, गोंधळाची. आज त्यातला गोंधळाचा भाग सोपा करून बघण्याचा प्रयत्न करू. आपल्याला माहिती असलेले अनेक इंग्रजी शब्द मी वापरणार आहे, कारण समांतर मराठी शब्द तसे एखाद्या वेळेस कठीण असण्याची शक्यता आहे. रंगांचं वर्गीकरण करताना त्यांना अनेक पद्धतींनी वेगळं केलं जातं. प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी, आद्य रंग, दुय्यम रंग वगैरे वगैरे. मग कॉम्प्लिमेंटरी कलर्स, मग ॲनालॉगस कलर्स, मग spectral colours, non spectral colours. काही वेळेस रंगांना कूल कलर्स असं म्हटलं जातं, मग वॉर्म कलर्स असं म्हटलं जातं, शेड्स असतात, टिंट्स असतात. ह्यातल्या काही शब्दांची चर्चा आणि अर्थ मी गेल्या वेळेसच तुम्हाला सांगितलेला आहे. पण काही गोष्टी अशा असतात की त्या इंडिपेंडेंटली वेगळ्या समजून घेतल्या पाहिजेत आणि त्यातला एक महत्त्वाचा भाग म्हणजे प्रायमरी कलर्स. दिसायला अगदी साधा सरळ सोपा शब्द आहे. मूळ अर्थाप्रमाणे ज्यापासून बाकीचे रंग निर्माण होतील ते प्रायमरी कलर असं आपण अनेक वर्ष शिकत आलेलो आहोत. आणि त्याच्याबद्दलच आणि त्याच्या आधारावरच अनेक थेरीज निर्माण झालेल्या आहेत. अंदाजे 6-7 वेगवेगळ्या थेरीज आहेत आणि यांना कलर थेरीज असं म्हटलं जातं. त्याच्यासाठी काही शब्द समजून घेऊया आणि मग या थेरीजकडे वळूया. मुळात लक्षात घ्या की सूर्यप्रकाश, त्याचं विघटन म्हणजे इंद्रधनुष्य जे आपल्याला दिसतं आणि त्यात दिसणारे रंग म्हणजे स्पेक्ट्रममध्ये दिसणारे रंग म्हणजे स्पेक्ट्रल कलर्स असं त्यांना म्हटलं जातं. त्यांना एक विशिष्ट तरंग लांबी असते, एकच असते असं नाही, तर त्याला आजूबाजूच्या 4-5 जोडून आपल्याला तो रंग एक विशिष्ट रंग आहे असं आपल्याला जाणवतं. आपल्या बघितलेल्या स्पेक्ट्रममध्ये 6-7 असे कप्पे आहेत असं आपल्याला जाणवतं. आणि मग याच्या व्यतिरिक्त आपल्या रेटिनावर वेगवेगळ्या तरंगांचा परिणाम होऊन त्याचा एकत्रित परिणाम टक्केवारीप्रमाणे मेंदूवर होऊन काही वेगळे रंग आपल्याला जाणवतात आणि ते इंद्रधनुष्यात नसतात, म्हणून त्यांना नॉन स्पेक्ट्रल कलर्स असं म्हटलं जातं.
गुलाबी रंगाला स्वतःची तरंगलांबी नाही, मॅजेंटाला नाही, ब्राऊनला नाही. त्यामुळे हे सर्व नॉन स्पेक्ट्रल कलर्स आहेत आणि असे अनेक रंग आहेत. मुळात नवीन व्याख्येप्रमाणे ज्या रंगांच्या मिश्रणाने अनेक रंग निर्माण करता येतात ते प्रायमरी कलर्स. पण आपले शाळेचे दिवस आठवा आणि तेव्हापासून आपण काय शिकलो याचा विचार करा. मी माझ्याबद्दल सांगतो. लहानपणी शाळेत ड्रॉइंगचा क्लास असेल तेव्हा लाल, पिवळा आणि निळा हे प्रायमरी कलर. आणि मग तो पेंट घ्यायचा, ब्रशनी ते सर सांगतील त्याप्रमाणे ते जमलं तर मिश्रण करून पाहिजे तो रंग तयार करून रंग किंवा त्याची छटा अशी निर्माण करायची आणि तो रंग वापरायचा. आणि मग रंग मिसळता येऊन त्याचा परिणाम एकत्रितपणे काय होतो असं सांगितलेलं असायचं. पण तिथेही एक शंका होती जी विचारायची फारशी कधी हिंमत झाली नाही, ती म्हणजे की सायन्सचे शिक्षक शिकवताना सांगायचे की ती एक न्यूटनची डिस्क आहे आणि त्याच्यात ते 7 वेगवेगळे सेक्टर्स आहेत आणि ती एकत्रपणे फिरवली की ते सर्व मिसळून आपल्याला पांढरा रंग दिसतो आणि त्यात लाल, निळा आणि पांढरा पिवळा असतोच. पण ते ड्रॉइंगच्या क्लासमध्ये हे रंग मिसळले की तिथे मात्र काळपट ब्राऊन असा रंग तयार व्हायचा आणि डिस्क फिरवली की तिथे पांढरा रंग दिसायचा. आणि मग थोडंसं पुढे आणखीन शिकल्यानंतर लक्षात शिकलं असं की TVs किंवा लॅपटॉप्स किंवा प्रोजेक्टर्समध्ये लाल, हिरवा आणि निळा असे डायोड्स असतात आणि या डायोड्सचा वापर करून विविध रंग तयार केले जातात. आणि मग बायोफिजिक्समध्ये शिकताना आपण गेल्या वेळेस आणि त्याच्या आधी बोललो तसं रेटिनावर रॉड्स अँड कोन, रॉड्स असतात आणि कोन्स असतात आणि हे कोन्स 3 प्रकारचे असतात. त्याचे रंगही, त्यांची सेन्सिटिव्हिटीचे रंग वेगवेगळे असतात, ह्याची चर्चा आपण केली आहे. आणि तेही निळा, हिरवा आणि लाल म्हणजे शॉर्ट, मीडियम आणि लाँग प्रकारचे कोन रिस्पॉन्सेस असतात, फोटो रिसेप्टर्स असतात, ह्याची चर्चा आपण केली आहे. म्हणजे ते तिसरेच तीन. म्हणजे आजकाल आणखीन लक्षात घ्या की कलर प्रिंटिंग होतं, बरेचसे फोटोज काढले जातात, मंत्री आणि त्यांचे अनेक फ्लेक्स बोर्ड्स दिसतात आणि त्याचं प्रिंटिंग जर तुम्ही जाऊन बघितलं आणि त्यांना विचारलं काय आहे हे, त्याच्यावरची अक्षरं वाचली वगैरे, तर ते तिथे लिहिलेलं असतं की ते MCY कॉम्बिनेशन वापरलं जातं किंवा MCYK असं वापरून हे प्रिंट केलं जातं, मॅजेंटा सायान येलो किंवा मॅजेंटा सायान येलो आणि की. हा की म्हणजे तिथे सांगताना बरेच लोक आणि बऱ्याच लोकांना की म्हणजे काळा असा शब्द माहिती आहे, पण खरं मूळ शब्द तो के हा कोहेल म्हणजे कोळसा हा जर्मन शब्दापासून आलेला आहे आणि तो म्हणजे तो काळा रंग झाला. त्यामुळे मग लेझर प्रिंटरमध्ये वेगळा, टीव्हीमध्ये वेगळा, पेंटर लोक वापरतात तो वेगळा, मग खरे प्रायमरी कलर कुठले? आणि हा आणखी ह्याच्या व्यतिरिक्तही काही प्रकार आहेत. त्यामुळे मग प्रायमरी कलर मग बरोबर काय, खरे प्रायमरी कलर कुठले? मग हे सगळे वेगवेगळे आहेत का? का ह्याचा परिणाम एकत्रितपणे शेवटी एकच होणार आहे की जसं आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम तसं सर्व प्रायमरी कलर्स फायनली ते एकच रंग निर्माण करतात वगैरे वगैरे, हे खरं आहे का, आहे काय? तर ते सर्व समजून घेण्याचा, त्यातला फरक आणि सारखेपणा ओळखण्याचा प्रयत्न आज मी तुम्हाला करून देणार आहे. ह्यातही जुन्या आणि नवीन थेरीज आहेत, आधी त्या आपण समजावून घेऊ आणि त्यांचा परस्पर संबंध काय आहे तेही लक्षात घेऊ. ह्यात फिजिक्समध्ये काम करणारे अनेक दिग्गज आहेत, न्यूटनपासनं ब्रूस्टर आणि थॉमस यंग आणि बाकीचे लोक ज्यांनी ज्यांनी लाईटवर काम केलं ते सर्व, त्या सर्वांव्यतिरिक्त बाकीचेही लोक आहेत. आणि प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी रंग कसे तयार होतात याचे मुळात दोन प्रकार आहेत. एकाला ॲडिटिव्ह किंवा एकत्रीकरणाने तयार होणारे रंग आणि सबट्रॅक्टिव्ह म्हणजे वजाबाकीय पद्धतीने काम करणारे रंगमिश्रणं, असे दोन प्रकार आहेत. आणि अर्थात हे एकाच टक्केवारीत मिसळले जातात असंही नाही, त्यामुळे त्याचा परिणाम होऊन आणखीन वेगवेगळे कॉम्बिनेशन्सही तयार होऊ शकतात, ह्याची चर्चा मी कधीतरी केलेलीच आहे. आणि मग कुठले रंग कशा पद्धतीने मिसळतात यावरून रंगमिश्रणाची थिअरी तयार केली जाते, म्हणजे ॲडिटिव्ह, सबट्रॅक्टिव्ह आणि प्रायमरी कलर्स. मग त्याचा हिशोब ठेवायचा कसा? तर त्याच्यासाठी गणित आलं आणि गणितीय पद्धत आलेखीय पद्धत वापरून हे विविध रंग काय आहेत याचा शोध घेतला गेला आणि या सर्वांना गॅमुट ऑफ कलर्स असं म्हटलं जातं. So there is a big gamut of colours. म्हणजे काय, तर प्रायमरी रंग एक्स, वाय अँड झेड असे वापरायचे आणि त्रिमितीय पद्धतीने प्रत्येक रंगात प्रत्येक एक्स, वाय अँड झेडचा किती टक्केवारी आहे त्याप्रमाणे तो रंगाची बिंदू कुठे येईल आणि तो रंग तिथे दाखवायचा. अशा पद्धतीने त्रिमितीय स्पेसमध्ये सर्व रंग तयार करायचे. ह्याची एक सोपी पद्धत म्हणजे रंगचक्र तयार करायचं आणि टू डायमेन्शनल आणि थ्री डायमेन्शनमध्ये गॅमट ऑफ कलर्स असं तयार करायचं. XYZ ही ती त्रिमितीयाला स्पेस म्हणतात, त्यामुळे कधीकधी या गॅमटला कलर स्पेस असंही म्हटलं जातं. मग प्रायमरी रंग तुम्ही कुठले वापरलेत ह्याच्यावरनं प्रत्येकाचे गॅमट्स वेगवेगळे असतात आणि प्रायमरी रंगांच्या नावाप्रमाणे कलर मॉडेल्सची नावं दिली जातात आणि ती बरेच वेळा ॲब्रिव्हिएशन्सच्या फॉर्ममध्येच असतात. मूळ वैज्ञानिक कोण वगैरे हे बाजूला पडतं. त्यामुळे RYB red yellow blue एक थेरी झाली, RGB red green blue, CMY म्हणजे cyan magenta yellow, CMYK cyan magenta yellow आणि की किंवा कोहेल. तर अशा पद्धतीने यांना नावं दिली जातात. आणि मग ह्याची एक पुढची पायरी आहे, पण ती इलेक्ट्रॉनिक्समधली आहे की पाल आणि नेस्कॅममध्ये कशा पद्धतीने रंग धाडले जातात आणि ती एक आणखीन पुढची थेरी आहे. त्यामुळे या अशा अनेक थेरीज आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे की तिन्हीमध्ये प्रायमरी रंग वेगवेगळे आहेत आणि त्यातनं बाकीचे रंग तयार करता येतात. ह्याचा अर्थ या थेरीमधल्या प्रायमरी रंगांनी त्या थेरीमधले प्रायमरी रंगही तयार करता येतात. त्यामुळे जे रंग तयार करता येत नाहीत त्यांना प्रायमरी म्हणणं ही जुनी डेफिनेशन आता कालबाह्य झालेली आहे. गोंधळ आहे. सगळं समजून घ्यायचं का? नाही, आपण अगदी सोप्यापासून सुरुवात करू. आपण ती पहिली जुनी आपण शाळेत शिकलेली जी थेरी आहे तिथनं सुरुवात करू आणि आज योग्य थेरी काय आहे ह्याची चर्चा पुढच्या वेळेस आणि त्याच्यानंतरच्या वेळेस कधीतरी करूया. आज आपण विचार करणार आहोत ते म्हणजे RYB म्हणजे लाल, पिवळा आणि निळा प्रायमरी कलर वापरून तयार झालेलं मॉडेल. हे मुळात सगळ्यात जुनं मॉडेल, पहिलं कलर थेरीचं निर्माण झालेलं, तयार 1800 1840च्या दरम्यान ब्रुस्टर या वैज्ञानिकांनी ते पुढे मांडलं. ब्रुस्टर अँगल वापरून अनेक गोष्टी करता येतात वगैरे, हा कारण लाईटचाच भाग आहे तो पण. त्या काळातल्या आर्टिस्ट आणि पेंटर्सनी ही थिअरी वापरलेली होती आणि त्याचा अर्थ लावण्याचं काम ब्रुस्टरनी केलं. हे मुळात सबट्रॅक्टिव्ह मॉडेल आहे, म्हणजे वजाबाकीय थेरी याच्यात वापरली जाते. कशासाठी वापरली जाते? तर पिगमेंट्स, म्हणजे ज्याला आपण रंगद्रव्य असं म्हणतो, पेंटसाठी, डाईज वेगवेगळे, इंक्स, या सर्वांना ही थेरी लागू पडते. त्यामुळे ही थेरी आजही वापरात आहे. यात मी म्हटल्याप्रमाणे लाल, पिवळा आणि निळा हे प्रायमरी कलर्स वापरले जातात. कसे मिसळले जातात? तर गॅमोट तर दाखवणं शक्य नाही आणि आजकाल कॉपीराईटचे भयंकर इश्यूज आहेत, त्यामुळे नेटवरचं एखादं चित्र तुम्हाला दाखवलं तर ते नेमकं कोणीतरी दाखवणारच नाही. त्यामुळे त्याच्याऐवजी मी स्वतः काढलेला डायग्रॅम तुम्हाला दाखवणार आहे आणि मी मास्तर आहे, त्यामुळे मला डायग्रॅम काढून स्वतःच्या डायग्रॅमवर विश्वास जास्ती आहे, त्यामुळे तो डायग्रॅम मी तुम्हाला दाखवणार आहे. चांगला नसेल तरीही तो समजून घ्या. त्याच्यात मी शक्यतो सर्व माहिती इन्क्लूड केलेली आहे आणि मग ते डायग्रॅम बघत असताना आपण त्याची चर्चा करूया. हा डायग्रॅम आणि त्याला जोडूनची माहिती ही मी असं सजेस्ट करेन की नंतर कधीतरी पॉज करून हा डायग्रॅम परत एकदा बघा आणि आपण जे ऐकलं आहे ते परत त्याच्यावर त्या डायग्रॅमला जोडून तपासून बघा. हा डायग्रॅम दिसत असेल अशी मी आशा व्यक्त करतो. यात सर्वच माहिती इन्क्लूड केलेली आहे. खरं तर मुळात हे RYB model आहे, सबट्रॅक्टिव्ह मॉडेल आहे, 1840 साली निर्माण झालेलं मॉडेल आहे. यात P1, P2, P3 हे प्रायमरी कलर्स आहेत. लाल, पिवळा आणि निळा ह्याच्यासाठी आतल्या बाजूला थोडंसं डार्कनिंग केलेलं आहे आणि ते त्यातले प्रत्येक दोन मिसळून जे महत्त्वाचे सेकंडरी कलर्स तयार होतात ते S1, S3 आणि S2 हे जे आहेत, जांभळा, नारंगी किंवा हिरवा, हे सेकंडरी कलर्स आहेत. आणि मग सेकंडरी आणि प्रायमरी मिसळून जे तयार होतात ते टर्शरी, आणि इथपर्यंतचीच पायरी इथे दाखवली जाते. आणि बरेच वेळा कलर व्हील्स ही या 12 पर्यंतच रिस्ट्रिक्टेड असते. अर्थात याच्यात अनेक ठिकाणी पांढरा किंवा काळा रंग किंवा ग्रे रंग मिळून वेगवेगळ्या छटा किंवा टेंट्स किंवा शेड्स मिळवणंही शक्य असतं. हे सर्व रंग वापरताना दरवेळेस ह्याची बॅकग्राऊंड ही पांढरीच असली पाहिजे, तरच हे लिहिल्याप्रमाणे असलेले रंग आपल्याला दिसू शकतात. त्यामुळे आर्टिस्ट लोक नेहमी वापरताना पांढरा कागद वापरतात किंवा पांढरा कॅनव्हस वापरला जातो किंवा भिंत रंगवताना भिंतीला आधी चुना लावायचा किंवा आधी पांढरा बॅकग्राऊंड रंग द्यायचा. त्यामुळे आपण ठरवलेला रंग पाहिजे तसा व्यवस्थित दिसू शकतो. त्यामुळे व्हाईट बॅकग्राऊंड हा ह्याचा एक इसेन्शियल भाग आहे. आणखीन एक लक्षात घेतलं पाहिजे की दोन प्रायमरी मिसळून सेकंडरी किंवा दुय्यम रंग तयार होतो आणि प्रायमरी आणि सेकंडरी मिसळून तिय्यम किंवा टर्शरी रंग तयार होतो. टक्केवारी प्रत्येकाची बदलली तर आणखीन विविध रंग बघणं शक्य आहे. नीट बघितलं तर असं लक्षात येईल की नारंगी किंवा ऑरेंज रंग जो आहे S3, तो P1 आणि P3 म्हणजे लाल आणि पिवळा मिसळून तयार झालेला आहे. हिरवा रंग तयार करायचा असेल तर निळा आणि पिवळा हे मिसळले पाहिजेत. आणि जर मी पोपटी रंग बनवला तर त्यात तो रंग हा पिवळ्याला जास्ती जवळचा आहे, त्याच्यात मी S2 आणि P3 यांचं मिश्रण केलेलं आहे. त्यामुळे ज्या प्रायमरीच्या जवळचा रंग असेल, अगदी वरच्या बाजूला बघितलं तर जांभळा आणि लाल हे जर सेकंडरी आणि प्रायमरी मिसळले तर टर्शरी रंग हा लालच्या जवळचा म्हणजे लालसर जांभळा असा दिसणार आहे. हे रंग मिसळल्यानंतर खाली कसे दिसतात आणि हे खरंच तसे दिसतात का हे दाखवण्यासाठी तीन रंगीत चौकोन दिलेले आहेत. निळा, लाल आणि त्यातनं निर्माण होणारा जांभळा, हे तिन्ही रंग तुम्हाला तिथे दिसतील. टक्केवारी बदलली की अर्थातच मी सांगितल्याप्रमाणे सर्वच बदलणार आहे. या थेरीसाठी रंगद्रव्य वापरले जातात, रंग वापरले जातात, डाईज वापरले जातात, पेंट्स वापरले जातात, पावडर्स वापरले जातात. असं हे कलर व्हील. नेटवर तुम्हाला अनेक प्रकारचे कलर व्हील्स दिसतील आणि प्रत्येक थेरीसाठी वेगवेगळी आहेत. आणि ही फक्त दोन डायमेन्शन्समध्ये आहेत. गॅमट हे तीन डायमेन्शन्ससाठी आहे आणि ते पसरलेलं आहे. लॅपटॉप्समध्ये किंवा तुमच्यापैकी जे लोक लॅपटॉप्सवर चित्र काढत असतील किंवा पेंट करत असतील त्यांना हे रंग कसे मिश्रण होतं ह्याचे चौकोन वेगवेगळे काढून दाखवलेले असतात.
आणखीन एक गोष्ट इथेच सांगतो की तुमच्या घरी समजा तुम्ही एखाद्या पेंटरला बोलवलं तर तो एक पुस्तक घेऊन येतो मोठं आणि आतमध्ये सर्व चित्र म्हणजे पिवळा आणि पिवळ्याचे अनेक शेड्स, हिरवा आणि हिरव्याचे अनेक शेड्स, निळा, निळ्याचे असे अनेक प्रकार दाखवलेले असतात आणि मग तुम्ही ऑफकोर्स ठरवता. तर हे सर्व काय आहे? तर हे खरं तर कलर व्हीलसारखं प्रत्येक रंगासाठी वेगळं आहे, पण ते सर्व पुस्तक बंद केल्यानंतर जी थ्री डायमेन्शनल फिगर तयार होणार आहे ती म्हणजे गॅमट. त्याच्यात एक्स, वाय आणि झेड कोऑर्डिनेट्समध्ये सर्व माहिती त्याच्यात आहे. तुम्ही ती वेगवेगळी करून बघताय, त्यामुळे तुम्हाला ते वेगवेगळे रंग दिसत आहेत. हे लक्षात घेतलं पाहिजे. मग मुळात हे रंग दिसतात कसे ह्याची मी गेल्या वेळेस चर्चा केली होती, पण परत एकदा फक्त ॲब्सॉर्प्शन या वजाबाकीय पद्धतीनी कसं तयार होतं ह्याची माहिती मी तुम्हाला देतो. अगदी गेल्या वेळेसच उदाहरण वापरूया. क्लोरोफिल हे रंगद्रव्य आहे, अर्थात झाडांमध्ये क्लोरोफिल असतं. मग त्याच्यावर सूर्यप्रकाश पडला तर काय होतं, तर निळा आणि लाल हे दोन रंग, प्रायमरी रंग, हे पूर्णपणे ॲब्झॉर्ब होऊन जातात आणि हिरवा रंग परावर्तित होतो. हिरवा रंग तयार होताना मुळात लक्षात घ्या की पिवळा कुठेतरी थोडासा असतो, म्हणजे थोडीशी टक्केवारी त्याचीही असणार आहे, निळ्याचीही असणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याच्या हिरव्याच्या जवळपासचे रंगही परावर्तित होत असतात. कुठलाही रंग घेतला तो असाच दिसतो. एखादा शुद्ध रंग घेतला तर बाकीचे जवळपास पूर्णपणे निघून जातात आणि मूळ रंग जो तुम्ही बघितला आहे तो दिसतो. मग हे एका रंगासाठी झालं, पण जर रंग आपण मिसळले तर काय होतं त्याचाही विचार केला पाहिजे आणि त्याचाही अर्थ लावता आला पाहिजे. समजा हे समजून घ्यायचं आहे तर असा विचार करू की आपण एक पांढरा कागद घेतला, त्याच्यावर एका ठिकाणी निळा रंग लावला, शेजारी पिवळा रंग लावला आणि त्याच्या पलीकडे हे दोन्ही मिसळून तिसरा रंग लावला, मिश्रण लावलं. अर्थात निळा आणि पिवळा मिसळून हिरवा होणार आहे हे आपल्याला माहिती आहे ऑलरेडी. आपल्या रंगचक्रात मगाशी आपण बघितलंच आहे, मी तुम्हाला दाखवलंच होतं, तर ते आपल्याला ऑलरेडी माहिती आहे. पण हे का होतं ह्याच्याकडे वळूया. पांढऱ्या कागदावर जेव्हा आपण निळा रंग लावतो तेव्हा लाल आणि पिवळा हे जवळपास पूर्णपणे ॲब्झॉर्ब होतात, पण निळ्याच्या जवळचा मूळ निळा <clears throat> आणि हिरवा रंग पण परावर्तित होतो.
आता हे चक्र आपण पिवळ्याच्या दिशेने बघतोय म्हणून हिरवाही परावर्तित होतो असं मी म्हटलं आहे. आता पिवळ्या रंगाकडे बघा, तर पिवळ्या रंगाचा म्हणजे मूळ निळा ॲब्झॉर्ब होणार आहे, लाल पण ॲब्झॉर्ब होणार आहे, पण पिवळ्याच्या जवळचा हिरवा आहे तोही काही प्रमाणात परावर्तित होणार आहे, पिवळा परावर्तित होणारच आहे. आता ह्यांचं जर मिश्रण केलं तर काय होणार आहे? तर पिवळा रंग हा निळा रंग ॲब्झॉर्ब करणारच आहे, निळा रंग हा पिवळा रंग ॲब्झॉर्ब करणार आहे, पण दोन्ही मिळून हिरवा रंग ॲब्झॉर्ब करत नाही आहेत, त्यामुळे हिरवा रंग परावर्तित होतो. त्यामुळे ह्या दोन्ही रंगांचं मिश्रण तयार झालं की त्यातनं तुम्हाला हिरवा रंग दिसतो. ही ॲब्झॉर्प्शन थेरी आहे, कारण काही सिलेक्टिव्हली काही रंग ॲब्झॉर्ब केले गेले आणि सिलेक्टिव्हली काही रंग परावर्तित केले गेले, त्यातनं हे कॉम्बिनेशन तयार झालं. दोघांमुळे फक्त हिरवा परावर्तित होतोय म्हणून तो दिसतो. आता एक पायरी पुढे जाऊया. समजा मी तिन्ही मिसळले, थोडा पुढचा विचार केला तर लक्षात येईल की निळ्यामुळे उरलेले दोन, पिवळ्यामुळे उरलेले दोन, हिरव्या लालमुळे उरलेले दोन, असे सर्वच रंग ॲब्झॉर्ब होत आहेत हो. आणि मग सगळे रंग जर ॲब्झॉर्ब झाले आणि त्यांचे सब कलर्स पण ॲब्झॉर्ब झाले तर दिसणार काय आहे? काहीच नाही. त्यामुळे सर्व पिगमेंट्स जर एकत्र केली किंवा सर्व रंग एकत्र केले तर आयडियली काळा रंग दिसायला पाहिजे. पण तुम्ही शाळेत नेहमीप्रमाणे खेळताना रंग मिक्स केल्यानंतर काय होतं ते लक्षात घेतलं असेल तर तो डार्क ब्राऊन होतो किंवा काळपट ब्राऊन, म्हणजे असा असा गडद रंग होतो, पूर्ण काळा होत नाही. कारण काही प्रमाणात काही रंग हे परावर्तित होतात थोड्या थोड्या टक्केवारीने, आणि तेवढा आपलं नेत्र तयार आहेत, त्यामुळे तो पूर्ण काळा दिसत नाही, आपल्याला थोडासा वेगळा रंग दिसतो. आयडियल काळा जो आहे तसा तो दिसत नाही. अशा पद्धतीने, आणि मगाशी मी त्या चित्रात दाखवलं तसंच आपण हेच कॉम्बिनेशन अशाच पद्धतीचा अर्थ लावून आपण लाल आणि निळ्याबद्दल पर्पल रंग कसा तयार होतो किंवा जांभळा रंग कसा तयार होतो हेही बघितलं पाहिजे. या संदर्भात आणखीन एक गोष्ट सांगतो की मी आत्ता वापरलेल्या शब्दाप्रमाणे याला समांतर माझं जे इंग्रजी लेक्चर आहे त्याच्यात मी इंग्रजी चार्ट दाखवला आहे. त्यामुळे तिथे तुम्ही जर तो चार्ट बघितला तर इंग्रजी नावं रंगांची कशी आहेत आणि काय आहेत आणि ते कॉम्बिनेशन कसं आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर तेही बघितलं तर मला असं वाटतं की आपल्या ज्ञानाची आणखीन थोडीशी वृद्धी होणं शक्य आहे.
त्यामुळे जुन्या काळी त्या काळात हेच वापरून आणि आपण शिकताना आपल्याला पेंट शिकवताना हेच वापरून आपण अनेक रंग तयार केले. सर्व प्रतितयश मोठमोठाले पेंटर्स वापरतात ते सर्व रंग, पिकासो काय किंवा मायकल अँजेलो काय, रादर डाविंची काय किंवा बाकीचे अनेक पेंटर, हळदणकर काय किंवा बाकीची लोकं जी आहेत, रवी वर्माजी, या सर्वांनी तयार केलेले सर्व रंग जे आहेत ते अशाच पद्धतीने मिसळून तयार केलेले रंग आहेत. या सबट्रॅक्टिव्ह थेरी RYB थेरीचा वापर करून चित्र काढलेली आहेत. कोट्यावधी रुपये किमतीची ही चित्र विकली जातात. पण विज्ञान पुढे गेलं आणि लोकांच्या असं लक्षात आलं, वैज्ञानिकांच्या असं लक्षात आलं, पेंटर्सच्या असं लक्षात आलं की अरे ह्या तीनमधून सर्व रंग जे शक्य आहेत ते आपल्याला निर्माण करता येत नाहीत, काही रंग निर्माण करता येत नाहीत. मग त्याच्यासाठी काहीतरी वेगळी पद्धत वापरली पाहिजे, त्याच्यासाठी काहीतरी वेगळी थेरी वापरली पाहिजे, त्याचा अर्थ वेगळ्या पद्धतीने लागला पाहिजे आणि त्याच्यासाठीचे प्रायमरी रंग पण वेगळे असले पाहिजे. त्यामुळे ह्या बाकीच्या थेरीज निर्माण झाल्या. आणि दुसरी गोष्ट जी महत्त्वाची झाली ती म्हणजे ह्याच्यात वजाबाकी पद्धत वापरली होती, म्हणजे रंग ॲब्झॉर्ब झाल्यामुळे उरलेले आपल्याला दिसतंय, पण मुळात प्रकाशाचा स्रोत वापरून म्हणजे बीम्स वापरून जर मिश्रण केलं तर ती तयार होते ती ॲडिटिव्ह थेरी, आणि ती टीव्हीसाठी चालते, न्यूटनच्या चकतीसाठी चालते, कुठलेही डायोड्स किंवा ह्याच्यासाठी पण चालते. त्यामुळे ती थेरी ही काय आहे हेही महत्त्वाचं आहे, कारण आज जगात तीच थेरी महत्त्वाची आहे, कारण आपल्या कोन्स ही RGB पॅटर्ननीच चालतात, त्यामुळे तेही समजलं पाहिजे. पण तो 15 दिवसानंतरचा पुढचा भाग, त्यात जमलं तर 1-2 थेरीज त्यातल्याही कव्हर करू, आणि मग प्रिंटिंग कसं होतं तेही बघायला पाहिजे. मी जे काय तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला आवडलं असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्ही पेंट वापरत असाल, रंगवत असाल, उत्तम चित्रकार असाल तर आपण चित्र कशी मिक्स करून वापरतो, त्याच्या मागचं विज्ञान काय आहे, त्याचा अर्थ काय आहे, हे सांगण्याचा प्रायमरी रंगांबद्दलचा सुरुवातीचा प्रयत्न मी तुमच्यासाठी केलेला आहे. तुमच्या मित्रांना सांगा, परिचितांना सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या वेळेस उरलेल्या प्रायमरी रंगांबद्दल, वेगळ्या प्रायमरी रंगांबद्दलची थेरीचा चर्चा करण्यासाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.